गेले दीड वर्ष श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीने सांगली सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे अवैध कॉफी शॉप, बेकायदेशीर कॅफे सुरू आहेत त्याच्या विरोधात आंदोलन सुरू आहे. अनेक वेळा प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे, अनेक वेळा आमच्या सांगलीच्या प्रशासनापासून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींपर्यंत आम्ही ही निवेदनं दिलेली आहेत. या संदर्भामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये अधिवेशन काळामध्ये काही आमदारांनी प्रश्न विचारलेले आहेत. देवेंद्रजी फडणवीस यांनी याविषयी स्पेशल सगळ्या महाराष्ट्रामध्ये सूचना दिलेल्या असतानासुद्धा सांगलीमध्ये अशा प्रकारचे कॅफे शॉप आजपर्यंत सुरू आहेत, ज्या कॅफेमध्ये अश्लील प्रकारांसाठी खोल्या उपलब्ध करून दिल्या जातात. या कॅफे शॉपमध्ये वेगवेगळे कंपार्टमेंट्स आहेत, बेड उपलब्ध करून दिले जातात. अल्पवयीन मुलं मुली यांना दोनशे ते तीनशे रुपये तासाला भाडं घेतलं जातं आणि काळ्या पडद्याच्या मागे कंपार्टमेंटमध्ये त्यांना प्रायव्हसी दिली जाते. या कॅफे शॉपमध्ये अंमली पदार्थांची विक्रीसुद्धा होते, गांजासहित ड्रग्ज विकले जातात. या कॅफेमध्ये गर्भनिरोधक गोळ्यांपासून ते प्रतिबंधक याच्यापर्यंत सर्व काही या मुलांना, अल्पवयीन मुलांना सप्लाय केला जातो. वारंवार तक्रार देऊन आमच्या निवेदनाची रद्दी या प्रशासनानं केलेली आहे. हे जे निवेदन आहे अशा प्रकारची निवेदनं देऊन सांगलीमध्ये जे कॅफे सुरू आहेत याची ही लिस्टसुद्धा आम्ही आमच्या तत्कालीन एस पींना दिली होती आणि अशा प्रकारे अनेक कॅफे शॉप या महाराष्ट्रात सांगलीत सुरू आहेत. गेल्या सहा महिन्यामध्ये कॅफेमध्ये अल्पवयीन मुलींसोबत बलात्कार झालेल्या दोन घटना या सांगलीमध्ये घडलेल्या आहेत. सहा महिन्यापूर्वी इथं बापटमळ्याजवळ असणाऱ्या कॅफेमध्ये मुलीशी अश्लील चाळे केले प्रायव्हसीमध्ये, त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं आणि तिला ब्लॅकमेलिंग करून तिच्यावरती बलात्कार झाला. त्याची F I R Vishrambag police स्टेशनला नोंद आहे. इथेसुद्धा काल एक एफ आय आर नोंद झालेली आहे विश्रामबाग पोलीस स्टेशनला. ता एका आमच्या सांगली जिल्ह्यातली ग्रामीण भागातली सोळा वर्षाची मुलगी, तिला फूस लावून त्या कॅफेमध्ये आणलं, त्या कॅफेमध्ये गुंगीचं औषध दिलं, तिच्याशी अश्लील चाळे केले आणि ते व्हिडिओ करून तिला ब्लॅकमेलिंग करून तिच्यावरती बलात्कार झाला आहे. या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा बलात्कार कुठेही सहन करून घेतला जाणार नाही. पोलीस जर कारवाई करत नसतील, आमचे सांगली जिल्ह्याचे एस पी आता नवीन आहेत, त्यांना कदाचित यातली कल्पना नसेल, मात्र प्रत्येक या पोलीस स्टेशनचा इन्चार्ज याला या कॅफे शॉपमधून हप्ते जात असतील म्हणून हे डोळेझाक करतायत. एका कॅफेमध्ये मालकाची तक्रार असताना सुद्धा त्या कॅफेवरती विश्रामबागचे पी आय कारवाई करत नव्हते आणि आम्हाला वरिष्ठांना तक्रार करून ते कॅफे बंद करायला लागला. आज या सांगलीमध्ये दोनशे दोनशे तीनशे कोटीचे ड्रग्ज आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये सापडतात. कुठं आपण या सांगली जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला नेणार आहे? या यूथचं काय करणार आहे आपल्या? आज Mumbai police, narcotics department, Pune ग्रामीण पोलीस येऊन सांगलीमध्ये कारवाई करतं आणि आमच्या सांगलीतले त्या त्या एरियातले इन्चार्ज काय झोपा काढतात का? कुठल्या परिस्थितीमध्ये आज आपण महाराष्ट्र नेणार आहे?
या संदर्भामध्ये आम्ही वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहेत. आम्ही आज एस पी साहेबांना आमच्या मागणी करतो की ज्या पालकमंत्र्यांनी मीटिंगमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या की सांगलीमध्ये अशा अवैध कॅफे शॉप सुरू ठेवू नका, ज्या एरियामध्ये असे कॅफे शॉप आढळतील त्या एरियाच्या इन्चार्जवरती कारवाई केली जाईल, अशा प्रकारची सूचना या पालकमंत्र्यांनी मीटिंगमध्ये केलेली आहे. त्या पद्धतीनं आमच्या सांगलीच्या एस पींनी, आमच्या कोल्हापूर परिक्षेत्राचे आय जी माननीय सुनील फुलारी साहेब यांनी या इन्चार्जवरती कारवाई करावी आणि आज आणि उद्या दोन दिवसामध्ये सांगलीमध्ये जे बाकीचे बेकायदेशीर कॅफे शॉप सुरू आहेत त्याच्यावरती कडक कारवाई करावी. इथून पुढे आज फक्त दोन तीन कॅफेंवरती कारवाई झालेली आहे. संपूर्ण सांगलीसहित महाराष्ट्रामध्ये या पद्धतीची कारवाई करण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरायला लागेल. प्रसंगी आम्हाला सांगली बंदची हाक द्यावी लागेल. नसेल आम्हाला योगीजींशी संपर्क साधून उत्तर प्रदेशमधनं बुलडोजर आणून या कॅफेंवरती चालवायला लागतील. ती वेळ आमच्यावर आणून देऊ नका. प्रसंगी कुठल्याही परिणामाला सामोरं जायला लागेल तर आमची तयारी आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचीसुद्धा लवकरच भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास हा सगळा प्रकार आणणार आहे. कारण देवेंद्रजींनी स्वतः या विषयाची दखल घेऊन या ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेले आहेत, तरीसुद्धा हे प्रकार या ठिकाणी चालू आहेत. मला विशेष आज आवर्जून सांगायचे की आमच्या सांगली शहराचे जे काही आमचे आमदार आहेत सुधीरदादा गाडगीळ यांनाही वारंवार आम्ही या संदर्भातली सूचना केली. हाऊसमध्ये म्हणजे विधान परिषदेत विधानसभेचं आंदोलन, विधानसभेचं अधिवेशन सुरू असताना मी त्यांची भेट घेऊन या संदर्भातली त्यांना सगळी माहिती दिली. त्यांनी मला मुख्यमंत्र्यांना या संदर्भातलं निवेदन दिलेलं असल्याचं सांगितलं. त्यांचे पी ए सतीश पाटील, अमोल कनसे या यांच्याशी मी वारंवार आठ दिवस याचा फॉलोअप घेत होतो. आमच्या सांगलीतील एक प्रतिष्ठित जे दैनिक आहे त्याचे संपादक स्वतः फॉलोअप घेत होते, मात्र त्यांनी कुठल्याही प्रकारचा आम्हाला प्रतिसाद दिला नाही. आमदारांनी जर तुमचे कोणी सगळे सोयरे याच्यामध्ये असतील तर त्यांना सूचना द्यावी. समाजाचा हा एक युवकांचा प्रश्न आहे, युवतींचा प्रश्न आहे, अल्पवयीन मुलामुलींचा प्रश्न आहे. आपणही सांगलीचे आमदार या नात्याने याच्यामध्ये लक्ष घालावं असं मी त्यांना आवाहन करतो आणि लवकरच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची भेट घेऊन हा सगळा मी प्रकार त्यांच्याकडे मांडणार आहे.
आजचा तोडफोड.